पण आज या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये जे काही लोकप्रतिनिधी आहेत त्यांचं स्वतःचं मेडिकल कॉलेज असल्यामुळे मला वाटतं ह्या सरकारी मेडिकल कॉलेजचा कधीही आढावा घेतला जात नाही. जे कणकवलीचे आमदार या ठिकाणी सांगतात की मी राज्याचं नेतृत्व करतो आहे, त्यांना कधी ह्या मेडिकल गव्हर्नमेंटच्या मेडिकल कॉलेजचा त्यांना या ठिकाणी आढावा त्यांनी घेतला नाही. मला वाटतं 4 जून पासून जे खासदार झालेले आहेत, ज्या पद्धतीने सन्माननीय विनायक राऊत यांनी ह्या मेडिकल कॉलेजचा पाठपुरावा केला आणि सर्वसामान्यांसाठी गरजेसाठी हे मेडिकल कॉलेज व्हायला पाहिजे त्या आणि त्यांनी हे जे केलं त्या पद्धतीने जी मेहनत घेतली ते इथल्याही जे आता नवनिर्वाचित खासदार आहेत त्या खासदारांनी कधी याचा आढावा घेतलेला नाही आहे. एकंदरीत हे सरकारी मेडिकल कॉलेज कसं चालणार नाही याच दृष्टिकोनातून भारतीय जनता पक्षाचे लोकप्रतिनिधी त्याची काळजी घेत आहे. त्यांना त्या ठिकाणी आपल्या नेतृत्वाचं कॉलेज प्रायव्हेट कॉलेज कसं चालेल याबद्दलची त्यांना त्या ठिकाणी टेन्शन आलेलं आहे. आणि 4 जूनला हे आल्यानंतर 11 जूनला आज ह्या गव्हर्नमेंटच्या कॉलेजला 12 लाख रुपयाचा दंड होतो आहे. मग बायोमेट्रिक असेल, पुरेसे प्राध्यापक आज या ठिकाणी गव्हर्नमेंटच्या कॉलेजमध्ये पाहिजे आहेत. आणि मला वाटतं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज झाल्यानंतर ज्या सुविधा किंवा जनतेच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून ज्या ज्या गोष्टी मिळायला पाहिजे त्या गोष्टी आज मिळत नाही आहेत. आज काही भारतीय जनता पक्षाचे लोक जे सांगतात की आयुष्यमान भारत योजना आम्ही या ठिकाणी चालू केलेली आहे आणि 5 लाखापर्यंतचा उपचार ते सांगतात की मोफत होतोय. माझं भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना चॅलेंज आहे, त्यांचे जिल्हा अध्यक्ष आम्ही आंदोलन केल्यानंतर सांगतात की स्टंटबाजी आहे म्हणून. आमची जर स्टंटबाजी असेल तर तुम्ही जाहीर करा की ह्या जिल्ह्यामध्ये आयुष्यमान भारत योजनेमध्ये किती जणांना मोफत उपचार या जिल्ह्यामध्ये मिळतोय. आज ऑर्थोपेडिकचे उपचार सुद्धा 10-10, 15-15 दिवस पेशंटना त्या ठिकाणी गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये वेटिंग करावं लागत आहे. साधी यांच्याजवळ ऑपरेशनचे टेबल सुद्धा अवेलेबल नाही आहे. आणि म्हणून आज आमदार वैभव नाईक यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही जाब विचारतोय आणि सन्माननीय आमदार नाईक यांना विनंती करतोय की 15 दिवसात या मेडिकल कॉलेजमध्ये जर काही कारभारामध्ये सुधारणा झाली नाही, शासनाने जर याची दखल घेतली नाही तर ह्याही पलीकडे जाऊन मोठं आंदोलन आपल्या जिल्ह्यातील लोकांच्या आरोग्यासाठी उभं करावं लागेल. आणि या शासनाच्या असलेल्या सत्तारूढ लोकांना आपल्याला जाग आणण्यासाठी भविष्यात रस्त्यावर उतरावं लागेल. फक्त या ठिकाणी मोठ्या बिल्डिंग बांधणं एवढंच काम या सत्तारूढ पक्षाचं आहे. आज या ठिकाणी कणकवलीला सिटी स्कॅनची मशीन त्या ठिकाणी मंजूर झाली आहे, अद्यापही त्या ठिकाणी सिटी स्कॅनची मशीन देत नाही आहे. सिटी स्कॅनची मशीन असेल तर त्याचे टेक्निशियन यांच्याकडे नाही आहे. आज वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या ज्या आहेत या समस्या आज आरोग्य विभागामध्ये आहेत, पण आज या सत्तारूढ पक्षाला कोणत्याही प्रकारची माणुसकी सर्वसामान्य जनतेपर्यंत राहिलेली नाही. कारण त्यांच्याजवळ एकच फॉर्म्युला आलेला आहे, लाडकी बहीण. आणि निवडणुकीला 2000 वाटून त्या ठिकाणी निवडणुका जिंकणं एवढाच फॉर्म्युला या असलेल्या सत्तारूढ पक्षाला माहीत असल्यामुळे त्यांना जनतेशी देणं घेणं नाही आहे आणि अशा जनतेशी देणं घेणं नसणाऱ्या लोकांना उद्या त्यांना रस्त्यावर आणण्यासाठी तुम्ही आम्ही सर्वांनी जागृत होऊया एवढी विनंती करतो. आणि हे मेडिकल कॉलेज सन्माननीय उद्धवजींनी आपल्याला महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री यांनी मंजूर करून दिलंय. खासदार विनायक राऊत यांनी याला संसदेमध्ये आवाज उठवून हे मंजूर केले. सन्माननीय वैभवजी नाईक असतील यांच्या प्रयत्नाने ते मेडिकल कॉलेज चालू झालं. हे सक्षमपणे चालवण्यासाठी आपण जिल्ह्यात पुन्हा एक तीव्र लढा उभा करूया अशी विनंती करतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.